आपण पाहत आहात Satyadarshan News.
कृतज्ञता व्यक्त करताना खासदार प्रणिती शिंदे यांचे प्रतिपादन. तुमची कामे करणे हेच माझे ध्येय. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून प्रणिती शिंदे या प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल सोलापूर शहर मध्य व उत्तर विधानसभा मतदारसंघातील जनतेचे, महाविकास आघाडीचे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड, महालक्ष्मी मंदिर मागे असलेल्या कैलासवासी राजमल बोंबड्याल मंगल कार्यालय येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर शहर मध्य व उत्तर विधानसभा मतदारसंघातील जनतेने आणि सहकार्य केलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, महाविकास आघाडीचे इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी प्रचंड बहुमत देऊन विजयी केल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आभार व्यक्त केले. यावेळी कृतज्ञता व्यक्त करताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की,
मी तुमच्यासाठी म्हणते, कारण का माझ्या स्वप्नासोबत तुमचे पण स्वप्न जोडले. माझं स्वप्न काय आहे? तुम्ही तुमची कामं करणं, तुमची स्वप्न पूर्ण करणं हे माझं स्वप्न आहे. पण मला माहिती आहे की जेव्हा आपला माणूस लोकप्रतिनिधी होतो तेव्हा आपली कॉलर टाईट होते. आज मी खासदार म्हणून नाही, तुम्ही पण तुमच्या गल्लीत खासदार म्हणून त्या ठिकाणी वावरत असता. इतक्या वर्षांनी, 10 वर्षांनी आपल्याला हा मान मिळाला. तो मान माझा नाही, तो मान तुमचा आहे. जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, अपने इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, आगे ये सारा आसमान बाकी है. जेव्हा जेव्हा मी शहर मध्यची तिसरी निवडणूक जिंकली होती तेव्हा मी हे म्हणाली होती आणि कदाचित कुठेतरी कोणीतरी ऐकत असेल, कारण का लोकसभेमध्ये जाणं म्हणजे एकंदरीत मला वाटतं आकाशाला हात लावणं हे मी माझ्या दृष्टिकोनातून एक काँग्रेसची कार्यकर्ती आणि एक समाजात एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मला वाटतं. लोकशाहीचं सर्वश्रेष्ठ मंदिर असणारी ती लोकसभा, प्रत्येक माणूस ज्यांनी, प्रत्येक भारताचा नागरिक ज्यांनी भारताचा इतिहास बघितलाय, ज्यांनी भारताचा इतिहास वाचला आहे, ज्यांनी राजकारण बघितलं आहे, ज्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू पासून आतापर्यंत पंतप्रधान कोणी असू दे, पण या सुंदर लोकशाहीच्या चळवळीमध्ये जो सहभागी झाला आहे, ज्यांनी प्रत्येक 26 जानेवारीला आणि 15 ऑगस्टला आपल्या घरातला एक सण आहे म्हणून हे दोन्ही दिवस साजरे केले. त्या प्रत्येकाला माहिती आहे की लोकसभेत जाणं किंवा लोकसभा काय असते. जेव्हा मी लोकसभेत पहिलं पाऊल घेतलं तेव्हा मला ह्या गोष्टीची जाणीव होती की मी इथपर्यंत पोहोचले केवळ माझ्या लोकांमुळे. तो क्षण वेगळा होता. तो क्षण मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही की तो क्षण काय होता. जेव्हा मी शपथ घेत होती तेव्हा मी माझ्या आई वडिलांकडे बघत होती की ते एकेकाळी तिथेच उभे राहून त्यांनी शपथ घेतली होती. आणि आज त्या लोकसभेत, ज्या लोकसभेने इतिहास बघितला, ज्या लोकसभेने पहिले पंतप्रधानपासून आत्ताचे पंतप्रधान बघितले, ज्या लोकसभेमध्ये आपल्या देशाच्या, म्हणजे अंगाशा आल्या, देशाचा इतिहास घडला, या लोकसभेमध्ये 543 खासदार आपल्या देशाच्या कोना कोपऱ्यातून, जात पात धर्म सगळे, त्या लोकसभेने, ज्या लोकसभेने कधीच भेदभाव केला नाही, तिथपर्यंत तुमच्यामुळे मी पोहोचले.
या कार्यक्रमास ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी मंत्री उत्तमप्रकाश खंदारे, माजी आमदार प्रकाश एलगुलवार, दिलीपराव माने, विश्वनाथ चाकोते, धर्मराज काडादी, बाबा मिस्त्री, कॉम्रेड नरसय्या आडम, महेश कोटे, जनार्दन कारमपुरी, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, संजय हेमगड्डी, प्रवक्ते अशोक निंबर्गी, अलकाताई राठोड, सुशीला आबुटे, मनोहर सपाटे, आरिफ शेख, अस्मिता गायकवाड, अजय दासरी, विष्णू कारमपुरी, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, महेश गादेकर, सुरेश पलमारी, दत्ता सुरवसे, नाना काळे, भारत जाधव, महादेव कोगनुरे, सुनीता रोटे, सुदीप चाकोते, रियाज युंडेकरी, मनोज येलगुलवार, विनोद भोसले, तौफिक अत्तुरे, शिवा बाटलीवाला, फिरदोस पटेल, वैष्णवी करगुळे, कुमुद अंकाराम, नलिनी कलबुर्गी, नसीमा शेख, प्रमिला तूपलवंडे, गणेश डोंगरे, अंबादास करगुळे, दत्तू बंदपट्टे, केदार उंबरजे, देवाभाऊ गायकवाड, बाबूराव मैत्रे, उदयशंकर चाकोते, लक्ष्मीकांत साका, सुनील रसाळे, युवराज जाधव यांच्यासह इतर मान्यवर पदाधिकारी, हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.